वेदांत शुद्ध शास्त्र थोर चरणी गरजती तोडर धन्य दैत्यांचे शरीर भारे चरणी निरंतर रुळती तोडरी.
हो, ज्या प्रभूच्या पायामध्ये तोडर आहे, तोडर पहिल्या महिला घालायच्या बघा, आणखी आहेत काय काही महिलाच्या पायामध्ये दिसतात, त्याला तोडे म्हणतात, असे मोठाले असतात. त्याचप्रमाणे जे भगवंताच्या पायामध्ये जे तोडर आहेत त्याचा जर आवाज झाला ना, कळीकाळ नव्हे या राक्षसाला तर काय धाकच आहे म्हणले, पण कळीकाळाला धाक आहे असे ते तोडर आहे.
जगाचे गुह्य श्रीराम पूर्ण त्या गुह्याचे गुह्य लक्षण ते ते पाव शके कोण ते सुख संपूर्ण जानकी भोगी.
हो बघा, ज्या प्रभूचं असणार गुह्य स्थान गुपित स्थान आहे, अहो जो जगाचा नियंता प्रभू आहे, ज्याच्यामुळे या जगताला सुख आहे, अशा सुखाचं सुख कोण भोगणार या देवाचा? प्रत्यक्ष जानकी माता यांच्याशिवाय दुसरं भोगू शकत नाही कोणी. बोला.
सोये आच्छादिवे मनोहर आणि पुढिलांचे आच्छादी छिद्र तोची काशेशी पितांबरे तेजे दुर्धर दैदिप्यमान.
अहो असा पितांबर आहे ज्या पितांबराकडे आपलं लक्ष गेलं, जो कासेला लागलेला आहे, प्रत्येक आपल्या ठिकाणी आहे छिद्र, पण भगवंत ज्याचं छिद्र आहे तो देखील बुजतो, असा तो देव आहे आणि त्याच्या कासेला तो पितांबर लागलेला आहे.
पितांबर श्रीराम काशेशी लागला निज भावेशी तेने अनायसी गुह्य गुह्यासी पावला.
हो म्हणून असणार जर देवाकडे जायचं असेल तर अगोदर पायाचं दर्शन घ्यावं लागतं आणि पुन्हा असणाऱ्या भगवंताचं नामचिंतन करावं लागतं. आणि जे भगवंताच्या कासेला लागले महाराज, त्या असणाऱ्या गायीनं जसं आपल्या वासराला कासेला लावून त्याचा असणारा ती पूर्ण प्रतिपाळ करते, तसा जो भक्त आणि भगवंताच्या कासेला लागला त्याचा उद्धार देव करतो.
नाभी सकोला तिशेसी शास्त्र शब्द बुडताय ब्रह्म्यासी टावन निगेतयासी होऊन काशा विसवर आला.
भगवंताची जी असणारी बिंबी आहे ती अतिशय असणारी खोल आणि उथळ आहे का? ज्या बेंबीच्या ठिकाणाहून या सृष्टीचा ज्यानं चालक आणि सृष्टी तयार केली तो ब्रह्मदेव आणि त्यानं त्या बेंबीच्या ठिकाणाहून अवतार घेतलेले, अशी ती भगवंताची बेंबी म्हणतात.
तेव्हा श्रीरामे आश्वासुनी बैसविलाय कमळासनी त्यासी चतुरश्लोकी उपदेशुनी श्रेष्ठ करुणी स्थापिला.
बघा, भगवंतानं ज्यावेळेस या ब्रह्मदेवाला अवतार दिला, त्या कमळावरती बसवलं आणि त्याला चार वेद त्या ठिकाणी उपदेश दिला आणि तो असणारा ब्रह्मदेव या सृष्टीचा कर्ता झालेला आहे.
ते श्रीरामाची नाभिस्थाने बैसला देगे कमळासन त्याचे हृदयीचे महिमान बोलता मौन श्रुतीशास्त्र.
हो, श्रुतीने मौन धारण केलं, वेदांनी मौन धारण केलं, सहा शास्त्र 18 पुराण हे सर्व त्या ठिकाणी थांबल्या गेले. कारण ज्याचं वर्णनच करता येत नाही, तुम्हा आम्हाला काय करणार, असा तो देव आहे बरा.
ज्याचे हृदय चिद काशी आकाश हरपे सोय का कैसी, सिद्ध पावेल त्या ठायासी चिदंश एकत्वे.
हो, कारण का ज्या सिद्धाला सिद्धी लाभ करून घ्यायचा आहे किंवा ती सिद्धी प्राप्त करून घ्यायची आहे, अशा त्या भगवंताचं नाव जर त्यानं धारण केलं तर त्याला सिद्धी काय नव्हे, अहो, काही देव देतो असा तो दयाळू असणारा प्रभू राम आहे. आणि त्याच्याकडे असणाऱ्या सिद्धीचं काय म्हणतात?
ते ते अनन्यत्वे मुनिजन जोडोनी झाले अभिन्न, ते चिरदई पदक पूर्ण गुणे विन ल्यालेसे.
हो, ज्या प्रभू रामचंद्राच्या शरीरावर पदक आहे महाराज, जे असणारे ऋषी आहेत, मुनी आहेत, ज्यांनी असणारे त्या भगवंताची सेवा केली, धारणा केली, वेगवेगळ्या प्रकारचा असणारा ज्यांनी असणारा पाठ केला, त्यांनाच ते बघायला मिळाला. दुसऱ्या आपल्यासारख्याला तसे डोळे नाहीत महाराज. ते बघायचं जर असेल तर त्याला असणारं तसं व्हावं लागेल.
सूक्ष्म माझी जी अति थोरी, अभिमान होताय केसरी.
हो, हो.
देखोनिया राम मध्य कुसरी, लाजे रान भरी ते झाले.
पूर्ण शरीराची रचना पायापासून तर डोक्यापर्यंत. नाथ बाबा आपल्याला त्याचं वर्णन सांगू लागले. जो पाठीचा असणारा मध्य भाग आहे, जो असणारा केशरी म्हणजे सिंह, या सिंहाला वाटत होता अगोदर माझ्यासारखी सरळ पाठ कोणाची नाही आहे, पण तोही लाजला गेला रामचंद्राच्या स्वरूपाला बघून.
पाहावया श्रीराम मध्य रचनाय, अभिमान त्याग पंचायनना, मेकळा अंगवणी अंगवणाय, मध्यभागी जाण चित्रत्वे घडले.
हो, तो असणारा सिंह, त्यालाही अभिमान झालेला होता. अभिमान कोणाचाही राहू शकत नाही देवाच्या पुढं, असा तो देव आहे. आणि तो असणारा पंचानन म्हणजे सिंह स्थिर झाला प्रभू रामचंद्राच्या पाठीला मध्यभागाला बघितल्याबरोबर लाज वाटली त्याला.
जो अपरंपार अनंत त्यास अनुभवे अकळित, तेवी मेखळे माझी रघुनाथ दिसे समस्त आकळिला.
हो, जी असणारी मेखळा आहे, जिला कटी मेखळा म्हणतात. आपल्या जसं जीवाला जर आकळायचं असेल तर त्या ठिकाणी काय होतं महाराज? कोण आकळतो आपल्याला? या जीवाला आकळून नेण्यासाठी कार्य कोण करतो? तर यम करतो. जे आपण कर्म केलेलं आहे आणि त्या कर्मानुसार, कारण का या पृथ्वी तलावर जो जीव आला आणि ज्यानं जसं कर्म केलं, आपण ज्याचं रामायण ऐकवलो त्याच्या बापाला चुकले नाही, मग कर्म चुकलं की फेऱ्या पडतो. पण ती कटी मेखळा अशी आहे, ती जर असणाऱ्या भक्ताने बघितली तर त्याला आकळल्याशिवाय राहत नाही, म्हणजे त्याच्याकडे त्याला घेऊन जाते.
झाली या निज वस्तू प्राप्ती, सकळ वृत्ती उपशमती, तेवी शूद्र घंटिकाची पंगती, जे मेकळा प्रती अधोमुख.
एक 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 शरीराच्या ठिकाणी जे परिधान केलेल्या वस्तू भगवंतानं, त्याच्याकडे जर आपण बघितला, अहो देवाची कथा ऐकतो आपल्याला आनंद होतो आणि साक्षात तो देव बघितल्यानंतर आनंद होणार नाही क्या अवस्था आहे महाराज. असा तो देव प्रत्यक्ष प्रभू रामचंद्र आहे.
नाना मतांचा निज मेळा, त्याची किंकिनी ज्वाळामाळा, या परी विचित्र लीळा, कटी मेकळा शोभत.
हो, जी असणारी अंगावर कटी मेकळा धारण केली आहे, तिला असणाऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या माळा घातलेल्या आहेत, ज्याला असणाऱ्या किंकिणी ज्वाळमाळा म्हणतात. अशा प्रकारचं एक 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 असणारं वस्त्रभूषण प्रभू रामचंद्रानं धारण केलेलं आहे.
पितांबराचे उभय भाग, दोन्ही भागी मुक्त लग, तेने अंगाचा फिटला पांग, अंगीच्या व्यंग निज अंगे शोभा.
शरीराला बघा, भरजरी वस्त्र घातलं की चांगला दिसतो ना देह. आता तसे राहिले नाहीत. पहिली पैठण्या, शालू, वेगवेगळ्या प्रकारचे वस्त्र भरजरी होते आणि त्या नसणारा तो जीवा शरीर असणारा भरजरी दिसत होता. जो पितांबर भगवंताने धारण केलाय त्याच्यामुळे आगळी वेगळी शोभा भगवंताला आहे.
ज्याचे पाहता वक्षस्थळ सभाय भरीत समोळ, तेथे वस्ती निज निळय जनवन सकळ समसाम्य.
हो, मग आता पायापासून वक्षस्थळापर्यंत भगवंताचं वर्णन सांगू लागले आणि ज्या वक्षस्थळाला बघितल्यानंतर ज्या साधकानं बघितलं महाराज, त्याला आनंद तर होतोच होतो. नवे नवे काय होतं तर प्रत्यक्ष असणारा परमपदाची प्राप्ती, भगवंताचा नुसता चेहरा म्हणा, शरीर म्हणा, कुठलाही असणारा जो असणारा समोर भगवंत बघितला की त्या जीवाला समाधान होता.
पाहता ज्याचा कुंभकंठ, वेदांचे ते वाहती वाट, तेथून या होते प्रगट स्वरवर्ण वरिष्ठ मर्यादा.
ज्याच्यामुळं सगळ्याला हा असणारा कंठ जो भगवंताचा आहे, ज्याला म्हणतात आपण, ज्याचा कंठ गोड असतो, ज्याची वाणी गोड असते आणि ज्याचा असणारा आवाज चांगला आहे महाराज, ही भगवंताची देण असते. कोणालाही नवा जमत. उगाच असणारं त्या कोकिळासारखं मंजूर असणारं काही जण गातात. अहो ज्याच्यामुळं या वेदाला आणि वाट फुटलेली असा तो भगवंताचा कंठ म्हणतात.
ओंकारा माझी वर्ण व्यक्ती, तेही मुका माझी दत्त दंत पंगती, चौकीची चारी मिरवती, चिदानंद दीप्ती सोलिव.
हो, जो असणारा ओंकार ध्वनी आहे आणि तशाच प्रकारच्या भगवंताच्या खाली नाही वर नाही सरळ जे असणारा दाताकडे बघितल्याबरोबर मुक्त लग लावलेले आहेत का मोती लावलेले आहेत, प्रत्यक्ष ते दात बघितल्यानंतर तसं असणार आपल्याला भास होतोय.
जीव शिव विभाग जनी तैसे देखा दर दोन्ही, ऐक्य आली श्रीराम वदनी, मिळणे मिळणी एकत्वे.
हो, ज्यावेळेस असणारा जीव आणि शिव दोघ जण एकत्र आल्यावर या देहाची निर्मिती होते. हा जीव जरी नसला तरी राहत नाही देह, आणि शिव जरी नसला तरी राहत नाही. या दोन्हीच्या ठिकाणी उत्पत्ती आणि तेच असणारे भगवंताचे काय आहेत म्हणतात ओठ, ज्या की ओठामुळं त्या ठिकाणी जीव शिवाला समाधान मिळालेलं आहे, असं ते पद प्राप्त झालेलं आहे.
निवटून या नास्तिक्या वस्त्र ते आसी अस्तिक्या, तेची श्रीरामाचे नाशिके शोभेचे बीक शोभवी.
अहो, ज्या असणाऱ्या प्रभूच्या नाकाकडे बघितल्याच्या नंतर अहो काय वाटतं महाराज, ज्याच्यामधून वेदाची निर्मिती झाली आहे, ज्याच्या श्वासापासून हे वेद निर्माण झाले आहेत, असा तो भगवंत आहे. आणि त्याचं असणार ते नाक, त्याचं वर्णनच कोणाला येत नाही, असा तो अवर्णनीय भगवंत आहे.
चालता जितका वायव जाण तोची श्रीरामाचा मुख्य प्राण, तेची वेदांचे जन्मस्थान आहे त्रिकांड पूर्ण प्रतापे.
हो, मग अशा प्रकारे हे वेद आहेत आणि या वेदाची निर्मिती भगवंताच्या कंठापासून झालेली आहे. नवे नवे कान गायगा पूर्ण जगताची वाट आणि त्या असणाऱ्या जगाला निर्माण करणारा हा स्वतः असणारा भगवंत आहे महाराज, आणि तोच असणारा अवतार आलेला आहे.
चैतन्याचे देखणे पण त्याच्या डोळाले शरण, देखणे देखे देखना होऊ नये देखणे पण सभाय.
अहो बघा, जर आपल्या डोळ्याला दृष्टी देणारा कोण आहे? हा भगवंत आहे महाराज. जर आपल्याकडे साधं उदाहरण तुम्हाला तो राम गेला, लगेच म्हणतात कोटीचा बंगला असला तरी बाहेर काढायला, पत्नी असू द्या, मुलं असू द्या, अगोदर लाख रुपयाचं सोफा सेट बसायला असू द्या, लगेच म्हणतात हे भूत होईल आणि घरात थांबेल का. एकदा देहामधला राम गेला, असा तो देखणा असणारा, या सर्व जगाला दृष्टी देणारा असा तो भगवंत म्हणतात.
स्वानंदे निडारली दृष्टी, नये चिन्मात्र देखे सृष्टी, देखणे पणा निली पृष्ठी, दृष्ट्य पाटी पोटी द्रष्टा देखे.
हो, कारण का ज्याला बघायचं आणि बघायला दृष्टी देणारा कोण आहे? भगवंत. त्यानं जर दृष्टी नाही दिली, लगेच असणार काम भागलं, जाऊ द्या गावाच्या बाहेर. शरीरामधून एकदा राम गेला रे गेला, आपलं काही कामच शिल्लक राहत नाही. असं जगाचं देखणे पण प्रभू रामचंद्र आहे.
दीपा मागे पडसाई, तैशी डोळ्या मागे भोवाई, व्यंकटी सांडून या पाही, श्रीराम देही विनतल्या.
हो. जशा प्रकारे आपण ही समई लावलेली आहे आणि समईच्या पाठीमागे बघा समोर दिसतो प्रयोग, खाली जशी सावली पडलेली ना तसं असणार जी डोळा आहे, या डोळ्यावरती भोवई असते. त्याचं असणारे कारण काय आहे? आलेला घाम जर आपल्या डोळ्यामध्ये गेला म्हणजे डोळ्याचं संरक्षण करणं हे भवईचं काम आहे. तशा प्रकारे त्या भगवंताची भवई जर नुसती खालीवरी झाली ना, तर या ब्रह्मांडाच्या उतरंडी खालीवरी होतात. भूकंप व्हायला वेळ लागत नाही, काही होत नाही, काही होता अशी त्याची भ्रुकुटी आहे. ती जर वाकडी झाली रे झाली, मग त्याचा परिणाम पूर्ण या सृष्टीला भोगावा लागतो.
जयाची विक्षेप भ्रुकुटी रची ब्रह्मांडाच्या कोटी, ते तेच राही व्यंकटी आगाध दृष्टी श्रीरामाची.
भगवंताची भ्रुकटी म्हणजे भवई आहे. या सप्त पाताळाच्या स्वर्गाच्या 21 स्वर्गाच्या आणि स्वर्ग मृत्यू पाताळाच्या उतरणी रस्तेही आणि मोडतेही एका क्षणामध्ये, असं त्या भ्रुकुटीचं काम आहे बरं.
पूर्व उत्तर मीमांस पूर्ण तेची मुख्य श्रीराम श्रवण, श्रवणे श्रवणाचे भूषण जे निज मंडन वेदांता.
भगवंताचे कान असे आहेत. श्रवण म्हणजे कान. आपण आता आपलं काय, आपण जर इथं बसलो ना, ऐकण्याचं कार्य कोण करतात? कानच करतात का दुसऱ्यांना कशाला ऐकू येतं? हा, म्हणून त्याला श्रवण म्हणतात. अशा प्रकारचे हे भगवंताचे कान या सर्व ब्रह्मांडाचा पसारा मुंगीपासून ते ब्रह्मदेवापर्यंत काय चाललंय हे भगवंताला ऐकू येतं, आपल्याला ऐकू येत. मुंगीच्या पायामध्ये कबीरदासजी म्हणले, मुंगी पे पैरवे घुंगरू बंधा है वही अल्लाह सुनता है. म्हणजे देव कळतं त्या देवाला. एवढं असणारे त्याचे कान तेजस्वी आहेत. आपल्याला इथलं बाहेरचं लवकर ऐकू येत नाही किंवा जवळचं काय ऐकू असेल तेच ऐकणारे भगवंताचे कान आहेत.
कुंडले म्हणती साकार, एक म्हणती काराय मकार कार, परिते सत्यत्वे निर्विकार हे श्रवणे विकार नासती.
कानामध्ये जे कुंडल घातलेले, एक म्हणतात मकार आहे, दुसरं म्हणतं नाही उकार आहे, तिसरं म्हणतं नाही सकार आहे. अशा प्रकारे हे जे कानामधले कुंडल आहेत, मला देवाचं वर्णन सांगता येत नाही. अहो, वेदाला नाही कळलं, श्रुतीला नाही कळलं, हा कोणालाच नाही कळत, आपल्याला काय सांगता येणार आहे? असा तो देव आगळा वेगळा आहे बोला.
श्रवणाशी संपूर्ण सावधानता निज भूषण आहे, सावधान ते विन जाणे भूषण ते दूषण श्रवणाशी.
म्हणून असणार ही श्रवण भक्ती आहे. आणि श्रवण भक्ती कानाच्या ठिकाणी आपल्या जो आवाज येतो आणि तो आवाज जर जशाला तसा आतमध्ये गेला ना महाराज, असे भगवंताचे कान आहेत. एकदा का शब्द कानावर पडला रे पडला, जो जशाला तसा आत जातो. आपल्याकडे चांगलं असलं की जात नाही, वाईट असलं की लवकर जातं. असं भगवंताचं नाहीये महाराज. जो शब्द कानावर पडला रे पडला, तो आपोआप आतमध्ये जातो. आणि तो कुठं या पूर्ण सृष्टीची हालचाल काय चाललेली आहे भगवंताला कळतं.
श्रीरामाचे निज श्रवण वेदशास्त्रासी निज भूषण, ते ते गुण शके दूषण पावना पावन श्रीराम.
मग भगवंताचे कान असे आहेत, नाथबाबा म्हणतात, काय सांगावं. अहो, हे जे असणारा जगाचा व्यवहार सर्व भगवंताच्या कानाला त्याचा आवाज येतो आणि चांगलं काय तेवढं भगवंताला कळतं आणि वाईट काय कळतं. आपण इथं बसलेलो आहोत, पण आपलं आता मन कुठे तेही असणारं भगवंताला कळतं लगेच. एवढं असणारं जाणणारा असा तो भगवंत आहे, प्रत्येकाला ओळखणारा असे त्याचे ते श्रवण म्हणजे कान आहे.
जैसे अधिष्ठान निर्मळ तैसे देखा विशाळ भाळ, ज्याच्या कपाळाची वेळ सुर सकळ वांछिती.
असं ज्या भगवंताच्या कपाळावरच्या रेषा आहेत, आपल्याही कपाळावर असतात महाराज. कधी असणार? हा, तुम्हाला माहित असेल, स्त्रिया कंपनीला पाचवीला का सातवीला असतं ते. हा, सटवी येते आणि ते अक्षर टाकून जाते. मग ते म्हणतात ना, सटवीचं लिखाण कोणालाच नाही चुका. त्याच्यामुळे काय करायला पाहिजे, पण ते माहीतच नसता. ज्यावेळेस असणार ते दिवस असतात, त्यावेळेस भगवंताचं नामचिंतन त्या ठिकाणी चालू असलं पाहिजे. त्या लहान लेकराच्या जवळ जर त्या भगवंताचं चिंतन चालू असला तर मग कमीत कमी वाईट कर्म ती असणारी सटवी त्याच्यावर टाकणार नाही. पण आपल्या बाया नुसतं इथं बसलेल्या असतात उयळ लावून, त्यांना काही माहित नसता. तशा प्रकारे असणार म्हणजे भगवंताचं जे कपाळ आहे आणि त्याच्यावर जे रेषा आहेत का, ते असणाऱ्या निढळाच्या ठिकाणच्या टळटळ असणाऱ्या प्रत्येक भक्ताला दिसतात बरं.
उगळून अहंपण सोहम काढिले शुद्ध चंदन, तेही केले रामार्पण चंदन मार्चन ललाटी.
ओ भगवंताच्या कपाळाला जो गंध लावलेला आहे तो असणारे काय काढलेले म्हणजे अहम आणि सोहम. हा, आपल्या शरीराच्या ठिकाणी अहम म्हणजे मी आणि सोहम म्हणजे देव. आपल्याला वाटतं मी कोण आहे, देह आहे, पण आपला काय होतो? आपला नाही महाराज. आपण दुसऱ्याचं उसणं घेतलेलं आहे पंचमहाभूताचा. आपण म्हणतो हे कांबळे महाराज आहेत, हे फलाने आहेत, हे विस्तान आहेत. हा, पण ते नुसतं नाव वरून ठेवलेलं आहे कोणी दुसऱ्यानं, आई वडिलांनी म्हणून ते. पण या पंचमहाभूताचा देह जो आहे तो त्याची त्याला त्या पुन्हा द्यावा लागतो. तसं असणारा अहम आणि सोहम याचं गाळीव सुख त्या ठिकाणी काढून तो टिळा असणारा भगवंताला लावलेला आहे.
आधीच तो घन सावळा वरी टिळक रेखिलाय पिवळा, शोभा शोभली कपाळाय सुर सकळा स्वानंद.
सुंदर अशा प्रकारची घन सावळी मूर्ती प्रभू रामचंद्राची आहे आणि त्याच्यावरती म्हणले पिवळा असणारा केशराचा टिळा म्हणजे गंध लावलेला आहे महाराज, आणि त्याच्यामुळं ते शरीर शोभायमान दिसू लागलेलं आहे.
सच्चिदानंद एक मिळी तैशी ललाटाची त्रिगुण त्रिवळी, बोध चंदनाची परिमळी पूजली निर्मळी निज सज्जनी.
हो, म्हणून असणार जे सज्जन आहेत तेच देवाला ओळखू शकतात.
दुर्जनाला केव्हाही ओळखता येणार नाही असा तो देव आणि त्याचं ते कपाळ शोभायमान असं आहे बरं.
वानु मुकुटाची महिमा कैसी उपमा निरुपमा, मुकुटमणीची गरिमा नेने ब्रह्मा आकळतो.
हो, ब्रह्मदेवालाही कळणार नाही, नव्हे कोणालाच कळणार नाही असा तो भगवंतानं मुकुट धारण केलेला आहे. त्याच असणारं वर्णन कोणालाच कळलं नाही म्हणजे आतापर्यंत. ज्याने या सृष्टीची उत्पत्ती केली त्या ब्रह्मदेवाला नाही कळलं तर आपल्याला काय कळणार आहे? असा तो भगवंताचा मुकुट आहे.
राम मिरवे लेऊनी लेणे तो श्रीराम लेण्याची ही लेणे, जेवी सोने सरे सोन कपडे के सोन टका सोनपणे सर्वत्र सरे.
हो, म्हणून असं जसं सोनं असतं, अगोदर ते नुसतं सोनं असतं, त्याला असणार थापून गरम करून जसं असणारा त्याचा दागिना सोनार बनवतो आणि तो आपण घातल्यावर जसा शोभायमान दिसतो, तसं प्रत्येकाचं लेण्याचं लेणं कोण आहे? देव आहे. अहो, तो जर नसेल तर आपण काय घालणार आणि काय लेणार? शरीरामध्ये जर राम नसेल तर काय घालणार आणि काय लेणार? असं लेण्याला लेणं लावणारा देणारा असा तो प्रभू रामचंद्र आहे.
लेणे मिरवे सगुणपण निर्गुण भूषण ए भूषण, मुळी निर्गुणे शोभे सगुण ए, जेवी लेणे सुवर्ण एकत्वे.
हो, बघा, सोन्याचा अलंकार बनवला म्हणजे सोनं आणि अलंकार वेगळा आहे का? अहो, त्याला नुसतं नाव बदल झाला त्याचा. दागिना बनवला, कोणी लॉकेट बनवलं, कोणी अंगठी बनवले, कोणी.